सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहर आणि परिसरात घरफोड्यांच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. गंगापूर पोलीस ठाणे हद्दीतील एका बंद घराचा दरवाजा तोडून चोरांनी सुमारे दहा लाख रुपये किमतीचे अकरा तोळे सोन्याचे दागिने लुटून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. गंगापूर पोलीस ठाणे हद्दीतील नवशा गणपती मंदिराच्या परिसरात राहणारे फिर्यादी प्रवीण गोवर्धने भोळे यांचे बंद घर चोरांनी लक्ष्य केले. चोरट्यांनी कपाटातून ऐंशी हजार रुपये किमतीचे दहा ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र, शहाण्णव हजार रुपये किमतीचे बारा ग्रॅम वजनाचे पेंडंट मंगळसूत्र, एक लाख पंधरा हजार रुपये किमतीचे तेरा ग्रॅम वजनाचे फॅन्सी मंगळसूत्र, एक लाख बावन्न हजार रुपये किमतीचे एकोणावीस ग्रॅम वजनाचे कर्णफुलाचे तीन जोड, एक लाख चव्वेचाळीस हजार रुपये किमतीची अठरा ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी, शहाण्णव हजार रुपये किमतीचे बारा ग्रॅम वजनाचे सोन्याचे ब्रेसलेट, चाळीस हजार रुपये किमतीचे पाच ग्रॅम वजनाचे सोन्याचे पेंडंट, शहाण्णव हजार रुपये किमतीच्या बारा ग्रॅम वजनाच्या तीन अंगठ्या, अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीचे सहा ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र आणि बहात्तर हजार रुपये किमतीचे एक ग्रॅम वजनाचे दोन मंगळसूत्र, अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीची सहा ग्रॅम वजनाची अंगठी असा एकूण नऊ लाख सत्याऐंशी हजार रुपये किमतीचा ऐवज चोरून गायब केला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात आठ टक्के सूट, जून महिन्यात सहा टक्के सूट, जुलै महिन्यात तीन टक्के सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी पाच टक्के किंवा तीन हजारांची सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.